नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मनावीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैसा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. समर्थांनी आत्तापर्यंतच्या सर्व श्लोकांमध्ये मनाला उपदेश केलेला आहे. तू हे कर, ते कर, हे करू नकोस, ते करू नकोस. समर्थांना या श्लोकात पण अशी शंका येते की आपण मनाला पुन्हा पुन्हा सांगत आहोत, तेव्हा त्याला कंटाळा तर येत नसेल ना? म्हणून त्याला म्हणतात की माझ्या बोलण्याचा वीट मानू नकोस, कारण मी हे माझ्या भल्यासाठी सांगत नाही तर तुझ्या भल्यासाठी सांगतो आहे. कारण प्रभूशी नातं तुला जोडायचं आहे व मी फक्त तुला मार्ग दाखवतो आहे. तीच तीच गोष्ट ऐकण्याचा कंटाळा येतो, तोच तोच उपदेश प्रत्येकाला नकोसा होतो. लहान मुलांना तू अभ्यास कर असे नेहमी सांगितले की कंटाळा येतो, पण तरीही आपण त्यांना न कंटाळता ते सांगत असतो. व एखाद्या वेळेस तो चिडल्यावर आपण समजावून सांगतो की बाबा रे, हे मी तुला तुझ्या भल्यासाठी सांगतो आहे. जर तू आता अभ्यास केला नाहीस तर परीक्षेत चांगले गुण कसे मिळतील? तू पास कसा होणार? रोज एक एक दिवस व्यर्थ जातो आहे. परीक्षा अगदी जवळ येत चालली आहे. मग ऐनवेळी परीक्षेत काय करशील? असाच वेळ वाया घालवशील तर तुला पश्चाताप करावा लागेल, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. अब पछताने से क्या फायदा जब चिडिया चुग गई खेत, किंवा बैल गेला आणि झोपा केला. समर्थांनी पण आपण लहान मुलांना समजावतो तसे आपल्या मनाला समजावले आहे की रामाशी जोडायचं असेल तर कंटाळा करू नकोस, माझं बोलणं मनावर घे व त्याप्रमाणे वर्तन करायला शिक. कारण तू जो वेळ वाया घालवतो आहेस तो सुखाच्या प्राप्तीसाठी घालवतो आहेस व ते सुख म्हणजे प्रापंचिक सुख किंवा ऐहिक सुख आहे. साधकाने हे लक्षात ठेवले पाहिजे की असे सुख क्षणभंगूर असते, ते अगदी थोडा वेळच असते, नंतर मात्र दुःखच दुःख असते. तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण मानी संतांचे वचन, नेले रात्रीने अर्ध, बालपण जरा व्याध, तुका म्हणे पुढा घाणा जुंती जसी मुढा.
जन्ममृत्यूच्या या फेऱ्याला तू घाण्यासारखा जुंपून राहशील व त्यातच फिरत राहशील असे तुकाराम महाराज सांगतात. आयुष्यातला अर्धा काळ हा रात्रीत म्हणजे झोपेत जातो व उरलेला अर्धा बालपण, आजारपण यात जातो. तेव्हा तुला भगवंताचे नामस्मरण करायला वेळ कुठे आहे? घाण्याला जुंपलेल्या बैलासारखी तुझी अवस्था आहे. गरगर फिरणे हेच तुझे जीवन, म्हणून मिळेल त्या वेळात रामनाम घेतले पाहिजे. समर्थही हेच सांगतात की सुख क्षणभंगूर आहे व दुःख मात्र डोंगरा एवढे आहे व ते सुखाच्या मागोमागच आहे. आयुष्याच्या अंतापर्यंत फक्त रामनाम सोबत करू शकेल, बाकीचे जे ऐहिक ते त्या त्या ठिकाणी संपून जाईल. म्हणून तू फक्त रामाची आस ठेव व त्याच्याच ठाई चित्त ठेव. जय जय रघुवीर समर्थ.